नमस्कार. पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या महाराष्ट्रभरातील सर्व विद्यार्थ्यांना the technique competitive अकॅडमीच्या वतीने पुन्हा एकदा नमस्कार करतो. विद्यार्थी मित्रांनो, या अकॅडमीने पोलीस भरतीची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून अंकगणित स्पेशल हा मार्गदर्शन वर्ग सुरू केलेला आहे आणि या मार्गदर्शन वर्गामध्ये आज मी चौथं डेमो लेक्चर तुमच्या समोर घेण्यासाठी उपस्थित आहे. ठीक आहे, आपण पाहूया पहिला प्रश्न. दोन विषयांच्या एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले, 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? प्रश्न दिसताना अवघड वाटतो, पण साधा सोपा प्रश्न आहे. नेहमीप्रमाणे पहिला प्रश्न मी बेसिक पद्धतीनेही समजून सांगतो आणि लगेच टेक्निक ही तुम्हाला समजून सांगतो. इथं आपल्याला वेन डायग्रॅमच्या मदतीने हा प्रश्न सोडवायचा आहे बेसिक पद्धतीने. पण वेन डायग्रॅम मध्ये माहिती कोणती घ्यायची ते एक समजून घ्या. दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले. दोन्ही विषयातील जो आकडा देतात, दोन्ही विषयातील जो आकडा देतात तो पासचा असल्यास माहिती वेन डायग्राम मध्ये पासची घ्यायची आहे, नापासचा असल्यास माहिती वेन डायग्राम मध्ये नापासची घ्यायची आहे. या उदाहरणामध्ये दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झालेत आणि म्हणून वेन डायग्राम मध्ये नापासाची माहिती घ्यायची आहे. समजा हा एक विषय झाला आणि हा दुसरा विषय, हा गणित, गणित आणि इंग्रजी. हा, आणि माहिती काय घ्यायची आहे आपल्याला? नापासाची. ही पासची घ्यायची की नापासाची घ्यायची हे यावरून तुम्ही ठरवायचं. दोन्ही विषयात काय माहिती दिली त्याच्यावरून. इथं दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झालेत म्हणून नापासाची. हा, आता मला सांगा दोन्ही विषयात किती टक्के नापास झाले? 10%, बरोबर आहे. ते 10 इथं येतील. दोन्ही विषयाचा कॉमन भाग दिसतोय पहा, इथं येतील. हा, आता गणित विषयात नापास किती?
30% विद्यार्थी गणितात नापास झालेत. आता गणितात 30 नापास जर झाले असतील त्यापैकी ऑलरेडी हे 10 लिहिलेले आहेत, उरलेले 20 इकडे लिहा. इंग्रजीमध्ये नापास किती झालेत? 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झालेत. मग इंग्रजीमध्ये 20% जर नापास झाले असतील त्यापैकी 10% ऑलरेडी लिहिलेले आहेत, उरलेले 10 इथं लिहा. म्हणजे एकूण नापास किती होणार? नापास बेरीज करा, 20 अधिक 10 30 अधिक 10 40, 20 अधिक 10 अधिक 10 म्हणजे किती? 40. 40% नापास झाले. मग 40% जर नापास झाले असतील तर पास किती? साहजिकच 60%. उरलेले 40% जर नापास असतील तर उरलेले 60% पास. आणि म्हणून किती टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील म्हणजे पास झाले असतील तर 60%. बघा, हे बेसिक पद्धतीनेही तुम्ही खूप सहज आणि लवकर सोडवला आहात. आता मी टेक्निक सांगतो. टेक्निक असा आहे, A plus B minus C. A म्हणजे पहिला विषय, बी म्हणजे दुसरा विषय आणि सी म्हणजे दोन्हीचं कॉमन. कॉमन मध्ये पास झाले किंवा नापास झाले. हा, अर्थात इथं हे टेक्निक वापरताना सुद्धा हा माहिती कुठली घ्यायची, पासची की नापासची, हे A plus B minus C हे मी जे टेक्निक देणार आहे सोपं, ते वापरताना माहिती पासची घ्यायची की नापासची घ्यायची हे यावरूनच ठरेल. इथं दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास म्हणून नापासांची माहिती घ्यायची. हा, ए म्हणजे पहिल्या विषयातले नापास, पहिला विषय म्हणजे गणित आहे, 30% नापास आहेत. बी म्हणजे दुसऱ्या विषयातील नापास, दुसरा विषय इंग्रजी 20% नापास आहेत. आणि सी म्हणजे दोन्ही मध्ये कॉमन, कॉमन किती टक्के नापास आहेत तर 10% नापास आहेत. ए म्हणजे काय, बी म्हणजे काय आणि सी म्हणजे काय मी सांगितलं. आता साधं सोपं technique, A plus B minus C, अपेक्षित उत्तर म्हणजे हा नापासांची एकूण नापास, एकूण नापास बरोबर A plus B minus C. हे साधं सोपं सूत्र वापरा. ए म्हणजे ए मध्ये नापास झाले 30, बी मध्ये नापास झाले 20, वजा सी म्हणजे दोन्हीतून कॉमन किती, दोन्ही मध्ये नापास झाले 10, 30 अधिक 20 50, 50 वजा 10 40, 40% एकूण नापास झाले. एकूण नापास 40%, तर पास किती असणार? पास 40% नापास, तर 100 वजा 40, 100 वजा 40 बरोबर 60%. आलं लक्षात? तसं पाहिलं तर तुम्ही वेन डायग्रामची बेसिक पद्धत वापरला तरी तेवढाच वेळ लागेल. आणि टेक्निक समजून सांगण्यासाठी म्हणून मी ए बी सी हे आकडे लिहिले, हे लिहित बसायची गरजच नाही. तुम्ही परीक्षेला एवढंच करू शकता. पहा, दोन्ही विषयात नापास झालेत म्हणजे माहिती नापासांची आपण काढायची आहे. मग A plus B minus C हे तुम्हाला माहित आहे, ए 30 प्लस बी 20 मायनस सी म्हणजे 10, 30 अधिक 20 50 वजा 10 40, 40% नापास म्हणजे 60% पास. किती वेळ लागला पहा, 15 सेकंद पण लागले नाही, 10 सेकंदातच हे उत्तर येईल तुमचं. दिसताना प्रश्न खूप अवघड दिसतो, क्लिष्ट दिसतो, पण वेन डायग्राम म्हणजे बेसिक पद्धतीने सोपा आहे, टेक्निक नाही सोपा आहे. टेक्निक काय? A plus B minus C. इथं महत्वाचं काय, आकडे घेताना पासचे घ्यायचे की नापासचे घ्यायचे हे महत्वाचं आहे. ते कशावरून ठरवायचं? दोन्ही विषयाच्या बाबतीत जे बोलतील, इथं नापास म्हणून नापासाची माहिती आहे. ठीक आहे, आपण सेम दुसरा प्रश्न घेऊया म्हणजे तुम्हाला अधिक क्लिअर होईल. हा प्रश्न जाणीवपूर्वक मी मघाचा जो पहिला प्रश्न झाला त्या प्रश्नातली कन्सेप्ट अजून क्लिअर व्हावी, टेक्निक अजून क्लिअर व्हावं म्हणून घेतलेला आहे पहा, आणि त्याच्यात थोडीशी ऍडिशन पण केली आहे. गणित व इंग्रजी विषयाच्या एका परीक्षेत 70% विद्यार्थी गणितात पास झाले, 80% विद्यार्थी इंग्रजीत पास झाले. जर दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले असतील आणि परीक्षेला एकूण 500 विद्यार्थी बसलेले असतील तर त्या परीक्षेला दोन्ही विषयात एकूण किती विद्यार्थी पास झाले? म्हणजे आपल्याला पासचीच पर्सेंटेज काढायची आहे, किती टक्के पास झाले हे काढायचं आहे. मग 500 एकूण विद्यार्थी 500 आहेत, 500चे तितके टक्के करूया, पण किती टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले हा आकडा काढायचा आहे. पण तो आकडा काढण्यासाठी अगोदर माहिती आपल्याला नापासाची काढावी लागेल, किती टक्के नापास झाले. का नापासाची माहिती काढावी लागेल? कारण दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले. दोन्ही विषयाच्या बाबतीत जी माहिती देतात तीच माहिती आपण टेक्निकच्या मदतीनं काढायची. आता इथं सांगा, टेक्निक आपलं A plus B minus C, आपल्याला नापासच येणार, नापास नापास बरोबर A plus B minus C. A किती आहे? ए म्हणजे हा, आता नापासाची माहिती असल्यामुळे इथे घेताना आकडे नापासाचेच घ्यायचे आहेत. आता मला सांगा, 70% विद्यार्थी गणितात पास झालेत. पास 70% म्हणजे नापास किती? 30. उरलेले 30 नापास म्हणजे ए चा आकडा 30. आता बी दुसरा विषय, 80% विद्यार्थी इंग्रजीत पास झालेत. इंग्रजीत पास झालेत, इंग्रजीत पास 80% म्हणजे नापास किती? 100 वजा 80 20. बी आकडा 20 येणार. वजा सी म्हणजे कॉमन, दोन्ही मध्ये किती नापास झालेत? दोन्ही विषयात नापास झाले 10. आणि म्हणून 30 अधिक 20 50, 50 वजा 10 40, 40% नापास. हे झाले नापास. मग पास किती टक्के? साहजिकच 100 मधून 40% वजा करा 60%. आता आपल्याला प्रश्न विचारलाय, परीक्षेत एकूण 500 विद्यार्थी आहेत, तर त्या परीक्षेला दोन्ही विषयात एकूण किती विद्यार्थी पास झाले? मग 500 चे 60% करा. 500 चे पास किती टक्के आहेत? 60%. 500 चे 60% गणिती भाषेत चा ची चे म्हणजे गुणिले 60%, टक्के म्हणजे छेद 100 किंवा भागिले 100. संख्या काढा. 500 चे 60% 0 0 0 0, 50 गुणिले 6 300. आता हे चा ची चे म्हणजे गुणिले, टक्के म्हणजे छेद 100, टक्के काढायचे असतील तर गुणिले 100. ह्या कन्सेप्ट तुम्हाला टॉपिक वाईज जेव्हा सेकडेवारी टॉपिक होईल तेव्हा एकदम क्लिअर होऊन जातील. आता फक्त आपण मधल्यामध्ये एखादा हा प्रश्न घेतलेला आहे. आलं लक्षात? इथं टेक्निक आहे A plus B minus C. A म्हणजे एका विषयात नापास झालेले, बी म्हणजे दुसऱ्या विषयात नापास झाले, सी म्हणजे दोन्ही मध्ये नापास झाले. फक्त नापासाची माहिती घ्यायची की पासची माहिती घ्यायची हे दोन्ही विषयातील दिलेल्या ह्या माहितीवरून घ्यायचं. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न घेऊया. एका पुस्तकाची किंमत 20% ने कमी झाल्याने त्या पुस्तकाचा खप 20% ने वाढला तर उत्पन्नात शेकडा कितीचा फरक पडेल? सेकडेवारी टॉपिक मधलं उदाहरण आहे. प्रश्न विचारला आहे सोलापूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2024 ला. आता हा प्रश्नही बेसिक पद्धतीनं थोडासा क्लिष्ट होईल, त्यापेक्षा तुम्हाला साधं सोपं टेक्निक, तसा तो बेसिकच टेक्निक आहे. पहा काय करायचं, एका पुस्तकाची किंमत 20% ने कमी झाल्याने खप 20% ने वाढलाय तर उत्पन्नात किती फरक पडेल असा प्रश्न विचारलाय. पुस्तकाची किंमत सुरुवातीची 100 घ्यायची. ते पुस्तक किती किमतीचं असे नका, मूळची किंमत 100 म्हणजे उत्पन्नही मूळचं 100.
एकाच पुस्तकावरून आपल्याला ठरवायचं आहे उत्पन्न सुद्धा. एका पुस्तकाची किंमत आपण मूळची 100 मानायची. आता काय झालं, किंमत शेकडा 20 ने वाढवली, 20 ने कमी केली, म्हणजे 100 मध्ये 20% कमी झाल्यानंतर होणार किती? 80. पुस्तकाची किंमत 80 होणार. पण 20% कमी करून किंमत 80 झाल्याने खप मात्र शेकडा 20 ने वाढलाय, म्हणजे याचा खप चा म्हणजे गुणिले खप 20 शेकडा 20 ने वाढला म्हणजे 100चे 120 होणार. आता हे सोडवा म्हणजे नवीन उत्पन्न येईल. मूळ उत्पन्न 100 आहे, हे नवीन उत्पन्न येईल. 0 गेली 0 गेली 0 गेली 0 गेली, 12 अठ्ठे 96. मूळचं उत्पन्न 100 होतं, नवीन उत्पन्न 96 आहे, म्हणजे उत्पन्नात शेकडा कितीचा फरक पडेल? 100 आणि 96 म्हणजे 4% घट, 4% घट आहे. पहा उत्तर. तुम्ही याच पद्धतीने सोडवा, अगदी 10-15 सेकंदात उत्तर येईल. तसा हा प्रश्न पाहिला तर अवघड आहे, पण किती इझिली सोडवू शकता पहा. मूळची पुस्तकाची किंमत कितीही असू देत 100 मानायची. पुस्तकाची किंमत 20 ने कमी झाल्यामुळे झाली किती? 100चे 80 झाले, पण त्यामुळे खप 20% वाढलाय म्हणून गुणिले 100चे 120. 100 आकडा घेतल्याचा हा एक फायदा होतोय, लक्षात घ्या. कॅल्क्युलेशन करा, नवीन उत्पन्न 96 आलं, मूळचं उत्पन्न 100 होतं, नवीन उत्पन्न 96, 4% घट. सेम प्रश्न आपण पुन्हा एका परीक्षेला आलेला आहे, तो समजून घेऊया. हा आपण चौथा प्रश्न पाहूया. मगाच्या सारखाच हा प्रश्न आहे. नाटकाच्या तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळे खप 15% कमी झाला, तर एकूण उत्पन्नात शेकडा वाढ किंवा घट किती झाली? परभणी जिल्हा चालक पोलीस भरती 2024 ला आलेला हा प्रश्न आहे. हा आता इथं सेम मगाच्या सारखाच प्रश्न आहे, पण किती सहज सोडवता येतोय पहा. नाटकाच्या तिकिटाची मूळची किंमत किती असू देत, आपण 100 मानायची. किमतीत वाढ किती केली? 25%, म्हणजे 100चे किती होणार? 125. पण वाढ 25 न केल्यामुळे खप किती झाला त्याचा? वाढल्यामुळे खप 15% कमी झाला, म्हणजे 125 चा 15% खप कमी, 15% कमी म्हणजे 100चे किती होणार? 100 मधून 15 वजा करा, खप कमी झाला 100चे 85. आता सोडवा हे, 25 चोक 100, 25 पाचा 125, बरोबर आहे.
गुणाकार करा, 5 गुणिले 5 25, हातचाले 2, पंचाटे 40 आणि 2 42, 425 भागिले हे 4 आहेत, ते 4 भागिले करा, उत्तर किती येईल? 4 एके 4. आता 2 आहे, 2 ला भाग जात नाही, 0चा भाग जाणार. आता 2चे 25 होतील, 4 संग 24, उरला 1, 1 ला भाग जात नाही, पॉइंट द्या. आता 1चे 10 होतील, 4 दोन्ही 8, 10तून 8 गेले 2 राहिले, 2चे 20 होतील, 4 पंचे 20. नवीन उत्पन्न होणार आहे तुमचं 106 रुपये 25 पैसे. मूळचं उत्पन्न होतं 100, आता झालं 106 रुपये 25 पैसे, म्हणजेच याचा अर्थ 6.25 टक्क्याने वाढ. उत्पन्नात किती? 6.25 टक्क्याने वाढ. पहिला आलं लक्षात? तुम्ही नाटकाच्या तिकिटाची, पुस्तकाच्या किंमत किंवा काही पण प्रश्न येऊ देत, मूळ किंमत 100च मानायची. आणि मग मूळ किंमत 100 मानली, 25 टक्क्यांनी किमतीत वाढ झाली म्हणजे 100चे 125 होतील. त्यामुळे खप 15 टक्क्यांनी कमी झालाय म्हणून गुणिले 100चे 85, 15 टक्क्यांनी खप कमी झाला ना म्हणून 100चे 85. हे गुणाकार केल्यानंतर तुम्हाला नवीन उत्पन्न मिळेल. हा गुणाकार भागाकार मात्र जो काय असेल तो तुम्ही व्यवस्थित करा. नवीन उत्पन्न मिळालं की मूळचं उत्पन्न आणि नवीन उत्पन्न कम्पेअर केलं की तुम्हाला वाढ झाली की घट झाले किती टक्क्याने ते पूर्णतः आकड टक्केवारीसह सेकडेवारीसह येतं. 100 मध्ये वाढ झाले 106.5 म्हणजे 6.25 टक्क्याने वाढ. आलं लक्षात? ठीक आहे, आपण पाचवा प्रश्न पाहूया. ठीक आहे, चौथ्या डेमो लेक्चर मधील आपण हा पाचवा प्रश्न समजून घेऊया. एका जंगलातील सागवानाच्या झाडांची संख्या 8000 आहे. वृक्षतोडीमुळे दरवर्षी त्यात 10% घट होते, तर 4 वर्षानंतर त्या जंगलातील सागवानाची किती झाडे उरतील? हा प्रश्न पोलीस भरती गडचिरोली जिल्हा 2024 ला आलेला आहे. प्रश्न तसं पाहिलं तर हा सेकडेवारी टॉपिक मधलाही आहे आणि तसं पाहिलं तर दरवर्षी त्यात 10% घट होते, म्हणजे या वर्षी जी घट झाली पुन्हा त्याच्यावर 10%, पुन्हा त्याच्यावर 10%, म्हणजे हे पाहिलं तर हा चक्रवाढ व्याज टॉपिक मधलाही प्रश्न आहे. सेकडेवारी किंवा चक्रवाढ व्याज असं कॉम्बिनेशन आहे. आता मी तुम्हाला चक्रवाढ व्याजाचं इथं सूत्र तुम्ही वापरत बसू नका. चक्रवाढ व्याजाचं ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 कंसाचा एन घात हे सूत्र लिहिणे, त्यामध्ये किमती टाकणे, नंतर गुणाकार भागाकार करणे हे खूप वेळ लागेल. आपण सेकडेवारीचा बेस वापरून डिरेक्टली कॅल्क्युलेशनची शेवटची स्टेप घेऊया. काय करायचं पहा, मूळची संख्या किती आहे 8000, पहिल्या वर्षी. आता 8,000 वर 10% घट होते. 10% घट झाली म्हणजे 100चे किती झाले? 90 झाले. 100चे 90 हे पहिल्या वर्षी. अशी किती वर्ष आहेत? 4 वर्ष, म्हणून 4 वेळा गुणाकार करा. 100चे 90, 100चे 90, 100चे 90, 100चे 90. हा, 3 वर्ष असतील तर 3 वेळा गुणाकार करा, 2 वर्ष असतील तर 2 वेळा. हा, जितकी वर्ष जास्त येतील तेवढा तुम्हाला गुणाकार भागाकार तेवढा वाढणार आहे. शक्यतो 2 वर्ष 3 वर्ष इथपर्यंत येतात, पण गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीच्या या परीक्षेमध्ये त्यांनी 10% घट होते ती 4 वर्षानंतर विचारले, त्यामुळे 4 वेळा हा गुणाकार करावा लागेल. किमान तुम्हाला ही शेवटची कॅल्क्युलेशनची स्टेप टेक्निकची दिली. टेक्निक काय लक्षात आलं? मूळची झाडांची संख्या 8,000 आहे, 10% घट होते म्हणून 8,000चे 100चे 90, 100चे 90, 100चे 90, 100चे 90 असं 4 वेळा गुणाकार करा. का? कारण 4 वर्षानंतर विचारले म्हणून, बरोबर. आता भाग द्या, इथं गुणाकार भागाकारच करायचा आहे. टेक्निक तर तुम्हाला समजलं, गुणाकार भागाकार करा. 0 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 0. हा, हे 10 खाली राहिलेले आहेत हे विसरू नका. आता गुणाकार करा. 8 गुणले 9, 8 गुणले हे 0 कॅन्सल झाले, 8 गुणले 9 72 गुणिले 9 गुणिले 9 गुणिले 9, 9चा घन पाठ असेल तर तुम्ही 729 लिहिणार आहात, भागिले 10 आहे ते विसरू नका, बरोबर. आता 72 आणि 729 चा गुणाकार करा बाजूला, 729 गुणिले 72, बेनवे 18, हातचाला 1, बेदोनी 4 आणि 1 5, बे सती 14, 7 नवे 63, 3 हातचाले 6, 7 दोन्ही 14 आणि 6 20, हातचाले 2, 7 7 49 आणि 2 51, 8 5 आणि 3 8, 4 2 5, बरोबर. 52,488 भागिले 10, 10 न भाग द्यायचा आहे म्हणून, म्हणजे एका शून्य न भाग द्यायचा असा त्याचा अर्थ होतो, म्हणून उजवीकडून 1 पॉईंट द्यायचा. हे टेक्निक, 10 न भाग द्यायचं टेक्निक. एकावर शून्य आहे म्हणून उजवीकडून 1 पॉईंट द्या. इथं 5248.8. आता साहजिकच तुम्हाला आकडा घेताना त्यांनी आकडेच देताना असे दिले आहेत की कॅल्क्युलेशन अपूर्णांकात येणार आहे. हे 0.8 म्हणजे शेवटचं झाड तुम्ही विचारात घेऊ नका, म्हणजे पूर्णांकामधला आकडा घ्या. 5248, 5248.
इथं 4 वर्षानंतर म्हटल्यामुळे कॅल्क्युलेशन थोडं मोठं झालेलं आहे. परीक्षेला शक्यतो 3 वर्ष 2 वर्ष असंच देतील, पण गडचिरोली पोलीस भरतीला विचारलं आहे. इथं तुमचं बेसिक आपलं टेक्निक तर साधं सोपं आहे. 8000 मूळची संख्या आहे, 10% घट होते म्हणून 100चे 90 100चे 90 करत जायचं. फक्त विषय इथं तुमचा कॅल्क्युलेशनचा आहे. कॅल्क्युलेशन ज्याचं चांगलं आहे तो असा प्रश्न फास्ट सोडवू शकेल, अन्यथा टेक्निक तर साधं सोपंच आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सेकडेवारीशी संबंधित होता, तसाच चक्रवाढ व्याजाशी संबंधित होता, पण आपण सेकडेवारीच्या बेसनं सोडवलाय, चक्रवाढ व्याजाचं सूत्र वापरलेलं नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं the technique competitive अकॅडमीनं पोलीस भरती अंकगणित स्पेशल या विषयाचं चौथं डेमो लेक्चर दिलेलं आहे. आता अशा प्रकारे अजूनही आम्ही 5 ते 6 डेमो लेक्चर देणार आहोत. एकूण या मार्गदर्शन वर्गाची माहिती तुम्हाला चांगली व्हावी, प्रश्न किती सोपे सहज पद्धतीने आणि बेसिक पद्धतीनेही कसे समजून घ्यायचे हे तुम्हाला माहिती व्हावी यासाठी म्हणून आम्ही एकूण 10 डेमो लेक्चर घेणार आहोत. पण 10 डेमो लेक्चर नंतर तुम्हाला जर खात्री पटली की या मार्गदर्शन वर्गाचा निश्चितपणे आपल्याला पोलीस भरतीसाठी उपयोग होणार आहे, तर मग तुम्ही या the technique competitive अकॅडमीचं the technique academy हे ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. त्या ॲपमध्ये तुम्हाला या क्लासचे topic wise detail recorded classes आम्ही शेअर केलेले असतील, त्याचा तुम्हाला लाभ उठवता येईल. अर्थातच आजची ही काही शॉर्टकट्स, टेक्निक किंवा बेसिक कन्सेप्ट तुम्हाला समजले असतील, लक्षात आले असतील, जर आवडले असतील तर निश्चितपणे the technique competitive अकॅडमीचं YouTube channel तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन ट्रिक्स, नवीन नवीन माहिती तुम्हाला होऊन जाईल. धन्यवाद.